भरधाव कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं डिव्हायडरवर धडकून पेट्रोल टाकी फुटल्यानं पेटली. या अपघातात एकाचा कारमध्येच जळून कोळसा झाल्यानं मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना खामगाव अकोला रोडवरती काल दुपारच्या दरम्यान घडली. परिसरातील नागरिकांनी कारमधील चौघांना बाहेर काढून त्यांचे प्राण वाचविले. अमरावती येथून खामगाव मार्गे उज्जैनला दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या भरधाव कारनं जामख खामगाव अकोला मार्गावरील हॉटेल सुदर्शनजवळ टायर फुटल्यानं सदर कार डिव्हायडरवर जाऊन धडकली. या धडकेत कारच्या पेट्रोल टाकीचा भडका झाल्यानं कारनं पेट घेतला. यावेळी परिसरातील नागरिकांनी धावपळ करत आग विझविण्याचा प्रयत्न केला आणि कारमधील महिलांसह चौघांना बाहेर काढून त्यांचे प्राण वाचविण्यात यश मिळविले. परंतु कारमधील चालकाचा जागीच जळून कोळसा झाल्यानं त्याचा मृत्यू झाला. मृतकाचं नाव अरुण बाबुराव चिंचनसुरे असं आहे. तर परुत अरुण चिंचनसुरे, आशिष अरुण चिंचनसुरे, लक्ष्मी अरुण चिंचनसुरे, शारदा पुणे हे जखमी झालेत. जखमींना तातडीनं खामगाव शहरातील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी भरती करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. प्रतिनिधी Sanjay Dandge, N T V news Marathi, Buldhana.